आमल्या भावानं जेवणाचा प्लॅन केलता. जातानाच मोठा पाऊस आला. त्या पावसात आम्ही सोन्याच्या शिरोली राधानगरीत पोचलो. जेवा जायला असं टेकडावर चालत जायला लागते. भीती वाटलेली कुठं मर्डर करायला आले काय. हॉटेलमधली लाईट गेलेली, सगळी मांडी घालून पंक्तीला बसलेली. इथं तुम्हाला टेबल खुर्च्या काय मिळत नाही, मांडी घालूनच जेवा लागते. इथं जेवायला जायच्या आधी ह्यो बोर्ड स्क्रीनशॉट काढून वाचून घ्या. इथं जेवढं काही जेवण बनते ते चुलीवर बनते आणि एवढी भारी टेस्ट आहे की काय विचारू नका. शूट घेऊन येऊस तोपर्यंत आमल्यानं तांबड्या रशाच्या वाट्या भरल्या आणि जेवण याच्यात दोघाती बादली संपलेली. आमल्यानं पांडूला सांगितलं की दोन कडक आण. अरे हो, तांबड्या रश्श्याला असली भारी चव होती. कोल्हापुरातला सगळ्यात बेस्ट तांबडा रस्सा मी इथं खाल्ला. नुसता वाट्या रिकाम्या करून आमल्याकडे द्यालतो. गाव सगळं काजवा महोत्सव बघायला जाते, आमच्या पायावर काजवा बसलेला. दोघात एक कोंबडी सांगितलेली, कोंबडीची किंमत तीनशे वीस रुपये आणि जेवण करायचं एकशे वीस रुपये पर माणसाप्रमाणे द्यायला लागतात. तुम्हाला रस्सा, भाकरी आणि भात अनलिमिटेड मिळते. दोघात एक कोंबडी लई झालती, तर आम्ही दोघांनी पण दटून खायचं असं ठरवलेलं. इथं जायच्या आधी तुम्हाला दुपारी ऑर्डर द्यायला लागत्या. पायात गुळाला म्हणून आमल्यानं खुर्ची घेतली शेवटी. ज्याला कमी मसाल्याचं जेवण आवडते त्याने इथं भेट द्या.